नमस्कार, अनुपमा स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज परत एका रानभाजीविषयी माहिती बघत आहोत आपण, घोळाची भाजी. अत्यंत बहुगुणी अशी ही भाजी आहे. बाजारातून आणून ती साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
व्यवस्थित जरा मीठ घालून त्या पाण्याने धुतल्यास भाज्यांना लागलेली धूळ वगैरे स्वच्छ निघून जाते. आणि उन्हाळ्यामध्ये खास करून ही भाजी जास्ती खाल्ली जाते, कारण की थंड असते, उष्णतेपासून बचाव करण्यासाठी, आणि टेस्टही याची खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा ही घोळाची भाजी. अशी छान चोळून दोन पाण्याने, दोन का तीन पाण्याने ही भाजी धुवून घ्यायची आहे. तसेच या भाजीसाठी आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक मोठा कांदा किंवा दोन लहान कांदे आणि थोडी पाव ते अर्धी वाटी मसुरीची डाळ लागणार आहे. मसुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि लसूण पण जरा ठेचून आपण घेऊ शकतो. आता प्रथम ही भाजी स्वच्छ धुतलेली आहे मी दोन तीन पाण्याने, ती आता आपण थोडीशी तेलात घालून परतून घेऊया. आणि तोपर्यंत इथे कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण पण बारीक चिरून घेतलेला आहे मी. एक चमचा लाल मिरची, लाल तिखट घेतला आहे, मीठ थोडं चवीप्रमाणे आणि हळद. तसेच ही मसुरीची डाळ घेतली आहे, पण ती मी नंतर धुवून कांदा वगैरे घालून झाल्यानंतर तेव्हाच धुवून लगेच घालणार आहे, म्हणजे ती जास्ती मऊ होणार नाही. आता इथे अगदी थोड्या तेलामध्ये प्रथम ही भाजी आपण परतून घेणार आहोत. स्वच्छ धुतलेली भाजी आहे. या भाजीची चव पण खूप छान असते, जराशी आंबट अशी आहे. तिखट मीठ छान घातल्यानंतर अतिशय सुंदर चवीची भाजी तयार होते. दोन चार मिनिटं छान परतून घ्यायची आहे. भाजी छान परतून झाली आहे. आता मी ही काढून घेते, जेणेकरून मग फोडणीमध्ये आपल्याला कांदा लसूण छान परतून घेता येतं. आता आपल्याला भाजीचं प्रमाण पण व्यवस्थित कळतं आणि त्यानुसार आपल्याला बाकीचं मीठ मसाला टाकण्याचं प्रमाणही कळतं. तर आता मी इथे एक ते दोन चमचे तेल घालते. लसूण घालूया प्रथम.
आता कांदा घालूया त्याच्यातच. हळद घालायचं आहे, मिरची घालूया थोडी. आणि आता मसुरीची डाळ जी आहे ती धुवून लगेच त्याच्यात घालूयात. इथे मी ही डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता ती परतून घेते. तेलामध्ये मसुरीची डाळ परतल्यामुळे जास्ती मऊ होत नाही आणि भाजीत खाताना खूप छान खुटखुटीत अशी ही डाळ लागते आपल्याला. आता ह्याच्यातच मी ही भाजी घालून घेते आणि ह्याच्यातच मी आता मीठ घालते लागेल तसं. आता ह्याच्यावरती झाकणात थोडंसं पाणी ठेवून मंद ह्याच्यावरती भाजी शिजू द्यायची आहे. पाच ते सात मिनिटामध्ये भाजी बघायची आपण. पाच मिनटं झाली आहेत, आपण आता बघू शकतो डाळही शिजलेली आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करूया आणि ही अशी मस्त घोळाची भाजी तयार झाली आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खूप छान लागते. आता आपण गॅस बंद करू. पाच मिनिटांनी झाकण काढायचं, म्हणजे त्या वाफेवरच ही व्यवस्थित तयार होते. अजून पाच मिनिटं झाली आहेत आता. अशा प्रकारे ही मस्त झणझणीत छान अशी ही घोळाची भाजी तयार आहे. खूप छान आणि खूप औषधी अशी ही भाजी आहे, तर नक्की ट्राय करून बघू शकता.